लक्ष्मणाला ती म्हणू लागलेली आहे की महाराज, अहो माझ्यासारख्या सौंदर्यवतीचा तुम्हाला लाभ होणं हे एक भाग्याचं लक्षण आहे आणि तुमचं भाग्य या ठिकाणी उदयाला आल्यामुळे माझ्यासारखी सुंदर स्त्री तुमची पत्नी म्हणून होत आहे. तुम्ही फार भाग्यशाली आहात आणि माझं सुद्धा भाग्य आहे की तुमच्यासारखा सुंदर असा पुरुष मला लाभत आहे.
सौमित्र म्हणे का आता श्रीराम माझा ज्येष्ठ भ्राता, त्याची आज्ञा मज न होता तुझ सर्वता नागीकारी.
त्यावेळी लक्ष्मण सांगू लागलेले आहेत की हे सुंदरी, मी जरी तुला सुंदर वाटत असलो, तरुण वाटत असलो, युवक वाटत असलो तरी याच वनामध्ये माझे थोरले भाऊ असणारे राम आणि भाऊजाई काही अंतरावरती राहत आहेत आणि मी माझ्या मोठ्या भावाचा एक शब्द सुद्धा ओलांडत नाही. रामाच्या एका शब्दाच्या सुद्धा मी पुढे जाऊ शकत नाही. राम जोपर्यंत मला काही सांगत नाही तोपर्यंत मी तुझ्या बरोबर लग्न करू शकत नाही. तू ती माळ घालू नकोस, तू दूर हो, असं म्हणून तिचा तिरस्कार करून तिला झिडकारू लागलेले आहे.
श्रीराम ज्येष्ठ बंधू तो कैसा, कोण पुरुषार्थ कैसी दशा, समूळ आणावया मानसा मार्ग जिज्ञासा पुसता.
त्यावेळी ती असणारी सुंदरी लक्ष्मणाला म्हणू लागलेली आहे की कोण हा असणारा राम आहे आणि तो या ठिकाणी कशासाठी आलेला आहे, काय असा त्याचा पुरुषार्थ आहे की जो या असणाऱ्या राक्षसांच्या वनामध्ये सुद्धा पुरुषत्वाने या ठिकाणी राहत आहे आणि तोही आपल्या असणाऱ्या पत्नीसोबत या ठिकाणी आलेला आहे. कोण राम, कुठला राम आणि या ठिकाणी कशासाठी आलेला आहे हे जर महाराज तुम्ही मला सांगितलं तर ते ऐकण्यासाठी मला आनंद वाटेल. अशा प्रकारे शूर्पणखा त्या रामाविषयी जाणून घेण्यासाठी विचारू लागलेले आहे.
येणीची मागे गंगा तटी, श्रीरामाश्रम पंचवटी, श्रीराम वसे जगजेटी, सीता गोरटी समवेता.
त्याच वेळी लक्ष्मण सांगू लागलेले आहेत, लक्ष्मण पद्मपुराच्या ठिकाणी म्हणजे आता असणार जे नाशिक मध्ये असणार जे तपोवन आहे आणि कपिला नदीचा ज्या ठिकाणी संगम आहे त्या ठिकाणी उभे आहे. परंतु रामाची जी पंचवटीमध्ये असणारी झोपडी होती ती तिथून पश्चिमेला तीन किलोमीटर वरती आहे आणि त्याच ठिकाणी गंगा नदीच्या म्हणजे गोदावरी नदीच्या काठी महादेवाचं मंदिर आहे, कपिलेश्वर नावाचं देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाच्या जवळच अलीकडच काही अंतरावरती टेकडीवरती माझ्या रामाची झोपडी आहे आणि त्या झोपडीमध्ये राम त्याच्या पत्नी सोबत आहे. अशा प्रकारची सविस्तर माहिती त्या शूर्पणखेला लक्ष्मण सांगू लागलेले आहे.
माझ्या पुत्राचे हे वैरी, रम्याश्रम गंगा तिरी, नांदता ती बरव्या परी, सीता सुंदरी प्रियतमा.
अशी रामाची माहिती लक्ष्मणाने शूर्पणखेला सांगितले आणि शूर्पणखेच्या डोकामध्ये वीज चमकल्यासारखा प्रकाश पडला आणि प्रकाश पडल्याबरोबर तिने ओळखलं की हेच असणारे माझ्या मुलाचे वैरी आहेत, शत्रू आहेत, दुष्ट बुद्धीचे आहेत. आणि आता मला खात्री पटली की या रामानं आणि लक्ष्मणानंच माझ्या पुत्राचा घात केलेला आहे.
श्रीरामाने लक्ष्मण दोघे छळून मी मारीन, सीता सुंदरी नेऊन स्वयं अर्पिली लंकानाथा.
शूर्पणखा मनामध्ये विचार करू लागली, म्हणजे बरं झालं मला कळालं, मला तर वाटलं होतं की हा असणाऱ्या एकाच युवकानं माझ्या मुलाला मारलं, परंतु याच्यामुळं मला निदान एवढं तरी कळालं की याच्या बरोबर त्याचा भाऊही या वनामध्ये आहे आणि या दोन्ही भावांनी मिळून माझ्या मुलाला मारलेला आहे हे कळालं.
वाचक त्या गावाला ज्याने रामायणाची ओळख करून दिली असे सुदामाप्पा चोळकर यांचे सुपुत्र वैजनाथ महाराज चोळकर आणि जी ही मुलगी वाचित आहे ती तिसऱ्या पिढीमध्ये परमार्थ आहे.
त्यामुळं तिला अतिशय या दोन्ही भावाचा राग आलेला आहे.
सुदामाप्पाची नात आहे रघुनाथ चोळकर.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
आणि सूचक ज्यांनी आमच्या संघ वनवासामध्ये.